Welcome to everyone on Rathod MPSC Academy YouTube channel. तर चला आज आपण पाहणार आहोत गती आणि गतीचे प्रकार यांचे PYQ previous year question. मागील वर्षी आयोगामध्ये या टॉपिकवर कोणकोणते क्वेश्चन आलते ते आपण डिस्कस करणार आहोत. आणि जे गणितीय क्वेश्चन आलते म्हणजे न्यूमरिकल्स आलते, फिजिक्स मधले न्यूमरिकल्स जे आलते ते आपण आज डिस्कस करणार आहोत. पहिला क्वेश्चन आहे पहा, एक ट्रेन 10 सेकंदामध्ये 18 किलोमीटर प्रति तास वेगापासून 72 किलोमीटर प्रति तास गतिमान होते, तर ट्रेनने कापलेले अंतर किती असेल? Train accelerates from 18 kilometre per hour to 17 kilometre per hour in 10 second, distance travelled by train. आता आपल्याला काय विचारलंय पहा की त्या वेळेमध्ये 10 सेकंदामध्ये ट्रेनने किती अंतर कापलेले आहे. तर सर्वप्रथम फिजिक्समध्ये एकच रूल असतो की तुम्हाला सगळ्या क्वांटिटी SI unit SI system मध्ये आणावं लागतात. इथं तास, आता इथं वेग कशात दिलाय? Kilometre per hour. Kilometre per आवरला आपल्याला कशात कन्वर्ट करावे लागेल? Metre per second. आता हे किलोमीटर पर आवर आहे, याला कन्वर्ट कशात करायचं आहे आपल्याला? Metre per second. जर किलोमीटरला मीटर पर सेकंड मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्याला आपण कशाने गुणणार? 5/18 ने, 5 डिवायडेड बाय 18. तर चला आपण आता पाहूयात क्वांटिटेटिव्ह टाइम. टाइम टी ने दाखवला जातो. टाइम किती आहे? 10 सेकंद. सुरुवातीचा वेग किती आहे? सुरुवातीचा वेग आपण दाखवतो यू ने. सुरुवातीचा वेग आहे 18. हा कसा आहे पण किलोमीटर पर आवर. आता किलोमीटर पर आवर ला मीटर पर सेकंद मध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण कशाने गुणणार आहोत? 5/18. 18 18 काय झालं? कॅन्सल. तर किती वेग आला? 5 मीटर पर सेकंद. हा सुरुवातीचा वेग होता. फायनल वेलॉसिटी, अंतिम वेग व्ही न दाखवला जाईल. किती होता? 72 किलोमीटर पर आवर. याला कशात कन्वर्ट करणार? मीटर पर सेकंद मध्ये. 5/18. 18 चौक 72, 4 4 पंचे 20, 20 मीटर पर सेकंद. विचारलंय काय? डिस्टन्स यस विचारलेला आहे. किती अंतर तिने काय केलेलं आहे? पार केलेलं आहे. आता एवढ्या तर व्हॅल्यू आहेत, तर आपल्याला काय करावं लागेल? विस्थापन आणि वेग यांचं दुसरं इक्वेशन आपल्याला या क्वेश्चन मध्ये वापरावं लागेल. त्याच्या आधी आपल्याला त्वरण म्हणजे ऍक्सलरेशन काढून घ्यावं लागेल. तर ऍक्सलरेशनचा फॉर्म्युला काय त्वरणाचा? ऍक्सलरेशनचा फॉर्म्युला काय?
अंतिम वेग मायनस सुरुवातीचा वेग divided by T. Final velocity minus initial velocity divided by final velocity किती आली? 20. इनिशियल किती आहे? 5. टाइम किती आहे? 10 सेकंद. 20 minus 5 15, 15 divided by 10, 3 by 2 is equal to 1.5 metre per second square. Metre per second square. आता त्याच्यानंतर बघा, आता सिंपल आपल्याला फॉर्म्युला ठेवायचा आहे. तर पहा, गतीचे दुसरे इक्वेशन काय होते? UT plus half of A T square. Acceleration पण आहे, सुरुवातीचा वेग आहे, शेवटचा वेग आहे. काय काढायचंय? अंतर. आता विस्थापन काढलं जाईल, अंतर. इनिशियल किती आहे? 5. टाइम किती दिला आहे? 10 सेकंद. प्लस हाफ ऍक्सलरेशन किती आहे? दीड. दीड म्हणजे 3/2 टी स्क्वेअर. टाइम किती आहे? 10. 10चा वर्ग. 5 दोन्ही 10, 50 प्लस पहा हाफ हाफ पहा 3/4, 10चा वर्ग 100. तर पहा 10चा स्क्वेअर 100, 100 डिवायडेड बाय 4 किती आलं? 75. तर नेक्स्ट इथं लिहूयात, 50 प्लस 25, 25 इंटू 3 75, 75 प्लस 50 किती आला असेल? 125. तर याचं उत्तर आहे 125 मीटर. तर 10 सेकंदामध्ये ती ट्रेन, ती आगगाडी किती अंतर कापणार आहे? 125 मीटर. एवढं सिंपल फक्त फॉर्म्युला बेस्ड क्वेश्चन आहे. नेक्स्ट, 50 किलोचे वस्तुमान असलेल्या एखाद्या वस्तूचे त्वरण स्थिर स्थितीपासून 8 मीटर पर सेकंद स्क्वेअर इतके असल्यास वस्तू 15 सेकंदात किती अंतर पार करेल? सेम मागच्या टाईपचाच प्रश्न आहे. तर पहा, क्वेश्चन आपला प्रत्येक करेक्ट येऊ शकतो, फक्त आपल्याला स्टार्टिंग पासून त्याला एंड पर्यंत व्यवस्थितपणे वाचता आलं पाहिजे. तर इथं काय म्हणतंय, एखाद्या वस्तूचे त्वरण, त्वरण म्हणजे काय असेल? ऍक्सलरेशन. ऍक्सलरेशन स्थिर स्थितीपासून 8 मीटर पर सेकंद स्क्वेअर इतके असल्यास वस्तू 15 सेकंदात किती अंतर पार करेल? दिले किती? स्थिर स्थिती. स्थिर स्थिती आहे म्हणजे सुरुवातीचा वेग जो की आपण यू न दाखवतो, सुरुवातीची वेलॉसिटी, इनिशियल वेलॉसिटी जी आपण यू ने दाखवतो ती स्थिर आहे. स्थिर गोष्टीला काही वेलॉसिटी असते का? नसते. म्हणून स्थिर वेलॉसिटी. आता स्थिर स्थितीपासून म्हणलं तर वेलॉसिटी सुरुवातीची किती आली? 0.
टाइम किती दिलाय? 15 सेकंद. त्वरण ऍक्सेलरेशन किती दिलेलं आहे? 8 मीटर पर सेकंद स्क्वेअर. आणि सुरुवातीचा वेग किती असेल? 0. का 0 असेल? कारण तो कुठून स्टार्ट करतोय? स्थिर स्थितीपासून. हाच या क्वेश्चन मधला कीवर्ड आहे. Then पहा सेम, मग आपण दुसरं इक्वेशन गतीचं वापरणार आहोत. काय आहे? S is equal to U T plus half of A T square. S काढायचंय आपल्याला, अंतर किती आहे ते काढायचंय. एस यू किती आहे? 0. टाइम किती आहे? 15 सेकंद. प्लस त्वरण ऍक्सलरेशन किती आहे? 8 metre per second square. Again त्याच्यानंतर पहा टाइम किती दिलाय? 15, 15चा वर्ग. 0 इंटू 15, कोणत्याही संख्येला 0 न जर गुणला तर किती येणार आहे? 0च. हाफ ऑफ 8, 8चा अर्ध किती होणार आहे? 4. 15चा स्क्वेअर किती होतो? 225. 4 इंटू 225 किती झालं? 900. तर 15 सेकंदामध्ये किती अंतर पार करते ती वस्तू? 900 मीटर. एवढं सिंपल आहे, फक्त फॉर्म्युल्यामध्ये ठेवायचं. गतिविषयक पहिले समीकरण कोणाच्या दरम्यान संबंध दर्शवते? तर गतिविषयक पहिले समीकरण, पहिले समीकरण काय? V is equal to U plus A T. तर वेग सुरुवातीचा शेवटचा, हा सुरुवातीचा हा शेवटचा, त्वरण आणि टाइम, वेग वेळ त्वरण यांच्या दरम्यानचा काय करत असतो तो संबंध दर्शवत असतो. दुसरं इक्वेशन काय? दुसरे समीकरण काय? S is equal to U T plus half of A T square. तर पहा विस्थापन अंतर, वेळ, वेग, त्वरण यांच्यामधलं काय करत असतो? संबंध दाखवतो. तर शेवटचं काय? तिसऱ्या क्रमांकाचं V square is equal to U square plus 2 A S. अंतिम वेग, सुरुवातीचा वेग, त्वरण, विस्थापन यांच्यातील संबंध दर्शवते. आपल्याला विचारलंय कोणतं? पहिलं. पहिलं कोणतं आहे? V is equal to U plus A T. दुसरं कोणतं आहे? S is equal to U T plus half of A T square. तिसरं कोणतं आहे? V square is equal to U square plus 2 A S. Next प्रश्न आहे पहा. A man walks along a circle whose radius is 9 meter. He walks 3/4 of the circumference of a circle in, इथं फक्त थोडं करेक्ट करा की 27 नाही, इथं किती आहे? 3 सेकंद आहे. क्वेश्चन मध्ये थोडासा चेंज आहे. 27च्या जागी किती आहे? 3 सेकंद.
Find out its velocity. तर पहा, एक माणूस वर्तुळाच्या कुठं चालतो? परिघात चालतो, वर्तुळाच्या परिघातामध्ये चालतो. ज्याची त्रिज्या, त्रिज्या म्हणजे त्याची रेडियस असेल, त्याची त्रिज्या काय असेल? रेडियस. रेडियस किती आहे म्हणाले? 9 मीटर. तो वर्तुळाच्या किती परिघात चालत असतो? 3/4. 3/4 म्हणजे पहा, 3/4 म्हणजे कुठून असेल? इथून त्यानं चालू केला, चालू केला, चालू केला, चालू केला, चालू केला, इथपर्यंत. तर आपण 4 पैकी 3 हिस्से काय केलेले आहेत त्याचे? फुलफिल केलेले आहेत. आता आपल्याला शोधायला काय सांगलंय? त्याची वेलॉसिटी. वेलॉसिटीचा सगळ्यांना फॉर्म्युला माहित असला पाहिजे, गतीचा सगळ्यांना फॉर्म्युला माहित असला पाहिजे. Velocity is equal to displacement by time. Displacement म्हणजे काय? विस्थापन. टाइम म्हणजे काय? वेळ. वेळेला जेव्हा विस्थापनाला जेव्हा वेळेने भागलं जाते तेव्हा काय निघत असते? वेलॉसिटी. आता ती काढायची आहे, किती आहे वेलॉसिटी? डिस्प्लेसमेंट म्हणजे काय? विस्थापन म्हणजे काय? सुरुवातीचा बिंदू व शेवटचा बिंदू, सुरुवातीचा स्टार्टिंगचा आणि शेवटचा लास्ट, सुरुवातीचा आणि शेवटचा बिंदू यांच्यातील सर्वात छोटे अंतर म्हणजे विस्थापन. तर इथं यानं इथून चालू केला, हा मग त्याचा सुरुवातीचा बिंदू, हा शेवटचा बिंदू, सुरुवातीचा आणि शेवटचा बिंदू यांच्यामधलं सर्वात छोट्या डिस्टन्सलाच आपण काय म्हणत असतो? विस्थापन. तर आता पहा, अशी फिगर बनल. मग हे किती झालं? 9 मीटर. हे सुद्धा काय झालं सर्कलचं? 9 मीटर. तर आता पायथागोरसचा आपल्याला काय बनवायचं आहे? थेरम लावायचे इथं. सुरुवातीचा बिंदू ए, शेवटचा बिंदू सी आणि सेंटरला आपण पकडूयात बी. तर AC square is equal to AB square plus BC square. AB square किती आहे? 9 चा वर्ग. BC square 9 चा वर्ग, 9 चा वर्ग 81, 81, 81, 2 वेळा 162. AC square. तर AC square जर 162 असेल तर AC किती येईल? 81 इंटू 2 लिहू शकतो मी त्याला AC स्क्वेअरला. एक सेकंड लक्ष द्या. AC square त्याला असं लिहू शकतो आपण. एक सेकंड, काय वाले, 81 गुणिले 2. 81चा तर वर्ग माहित आहे, कशाचा याचा वर्गमूळ किती येईल? 9. AC square is equal to 9 under root of 2. AC तर आला, आता आपल्याकडे डिस्प्लेसमेंट आलंय, तर डिस्प्लेसमेंट आल्यानंतर आपल्याला वेलॉसिटीचा फॉर्म्युला माहित आहे. Velocity is equal to displacement, विस्थापन डिवायडेड बाय टाइम म्हणजे वेळ. डिस्प्लेसमेंट किती आलंय? 9 अंडर रूट ऑफ 2. तर पहा किती सेकंदात तो चालतो म्हणलंय? 3 सेकंदात. हे डिस्टन्स तो किती वेळात चालतोय? 3 सेकंदात. तर 3 आपण याला काय करणार आहोत? डिवाइड. टाइम ठेवला 3 3 3 3 9, 3 अंडर रूट ऑफ 2. तर याची वेलॉसिटी किती आली? 3 under root of 2. Second नंबरचं option. Thank you. Like, share, subscribe our YouTube channel. Join our official Telegram channel @RAMPSC.